नमस्कार, महाशिवरात्रीच्या सगळ्यांना हार्दिक शुभेच्छा. बघा, मी आता स्पेशल साबुदाणा वडे बनवत आहे. बघा, हा एवढे साबुदाणा घेतलाय मी. किती आहे ते मापून काही घेतले ना, अंदाजे घेतलाय. आणि याच्यामध्ये जेवढे आलू लागते हे उकडून घेतलेले आहे आणि किसून घेतलेले आहे. याच्यामध्ये जेवढं लागते मी तेवढं टाकणार आहे आणि बाकीच्या याचा हलवा बनवणार आहे. तर बघा, मी एवढा एवढा हे टाकलेला आहे आलू आणि याच्यात एक टमाटर बारीक चिरून घेतलेला आहे. आणि हा बघा शेंगदाण्याचा कूट, हा पण मी याच्यात टाकून घेणार आहे. आणखीन हे आहे मिरचीची पेस्ट, हे पण मी याच्यामध्ये टाकून घेणार आहे. आपल्याला जेवढं लागते तेवढं तिखट, जेवढं लागतं तेवढं तिखट आपल्या तिखटनुसार स्वादनुसार टाकायचं. आणि याच्यामध्येच मी जिरे पण बारीक केलेली आहे. आणि हा एक निंबू आहे, मी याच्यात पिळून घेणार आहे. तर बघा, मी याच्यात आता पिळून टाकलेला आहे. आणखी पुन्हा एकदा पिळणार आहे. आणि स्वादनुसार मीठ, साधाच मीठ टाकत आहे मी, काही सेंधा मीठ वगैरे काही टाकत नाही ना, वापरत नाही ना मीठ काही, ते सेंधा मीठ काही आहे पण नाही. तर झालं, एवढं काही एवढं साहित्य टाकते मी. आता बघा, आता करते गॅस ऑन आणि तेल गरम करायला ठेवलं आहे. तेल गरम करू, तेल गरम होतपर्यंत मी हा मिक्स करून घेणार आहे आता. आणि साबुदाणा पण मस्त छान भिजलेला आहे, असा नरम झालेला आहे साबुदाणा, बघा मस्त. त्याला मी मिक्स करते. काय झालं का तुला? वेळा झाली. आणि मी आज मंदिरात गेली होती, बघा तिथे महाराजांनी टीका वगैरे लावून दिलेला आहे मस्त छान. आजीला लाव म्हटलं तर आजी नाही. तर चला आता मी याला मिक्स करून घेते. तर बघा, आता मिक्स पण करून झालेला आहे आणि तेल पण गरम झालेलं आहे. आणि उपवास तर सगळ्यांनाच आहे, म्हणून एवढे सारे वडे करत आहे. आणि आलूच्या शिरा पण करायचा, तेवढा वाचलेला आहे आलू, त्याच्या शिरा पण करते. तर बघा, आता वडे करते मी.
आणि कोणी कोणी सांबार पण टाकते याच्यामध्ये. आणि नाही, उपवासाला कशाला टाकायचं? उपवासाला मी काही सांबार वगैरे टाकत नाही. असं असलं तर ठीक आहे. तर आपण काढून बघते आता. आणि मोठे मोठेच वडे करते मी, छान, छोटे छोटे करत बसत नाही मी. तर दोन वडे टाकले मी याच्यामध्ये. तर चला दाखवते. असे मस्त छान वडे होते, टेस्टी. साईला तर खूप आवडते वडे. मुद्दाम सायलीसाठी करावं लागते वडे. तुला पण आवडते, आरचीला पण आवडते. ते वर्षातली एकादशी वगैरे असली तरच करते. वर्षातून एकादशी येते, काजळती येते, तेव्हाच करते मी. आठवड्याच्या उपवासाला करत नाही. तर छान, आता माझा वडा पण <laughs> भाजलाय बघा आता. मस्त छान असा कुरकुरीत वडे झालेले आहेत. दाखव साई, खायचे वडे. बघा किती छान मस्त असे, फुटत नाही ना काही नाही.
मला खायचे कुरकुरीत.
आणि अशाच प्रकारे मी पूर्ण वडे करून घेणार आहे.
हा, फूट नाही टाकला?
हा? टाकलं ना बाळा.
मग इतकं सारं
तर चला आता मी वडे करून घेते पूर्ण. अशा प्रकारे वडे करायचे. आणि तुम्ही पण करता का वडे? नक्कीच सांगा कमेंट करून. तर चला आता मी वडे तर सगळेच करते, काही नवीन गोष्ट काही आहे नाही.
फक्त आमच्या इथेच नाही करत.
काय करत आहे तर दरवर्षी. आणि गॅसचा पॉवर मीडियम
वर्षातून एकच वेळा. बरं का?
एकच वेळा नाही, काजळती येते, एकादशी येते तेव्हाच करते. वर्षातून तरी चार पाच वेळा होते ना वडे.
काही एकादशी वगैरे. नाही होत.
तर चला भेटू मग. आपले वडे पण तयार झालेले आहेत आणि हे राहिलेले एवढ्या कढईमध्ये. आणि शिरा पण करून घेतलेला आहे. बघ दाखव, हा बघा आलूचा शिरा आणि शिरा पण झालेला आहे. चला आता गॅस बंद करते आणि वडे पण झालेले आहेत.
तर तुम्हाला कसं वाटलं माझी रेसिपी वड्याची, नक्कीच सांगा. तर भेटू नंतर. तर बघा, आता माझे वडे पण झाले आणि देवाला नैवेद्य पण केला. आणि आरची बघा इकडे खाणं सुरू आहे आणि साहिलचं पण. तर चला, कसं वाटलं तुम्हाला माझी वड्याची रेसिपी? आरची, खात आहे तू? तर चला, आज आता सगळ्यांना उपवास आहे. कोणाला कशाला डोळे लावत आहे रे बाळा तू? काय झालं? कोणता काही जपत आहे का तू?
का पापड डोळे बंद केला, साबुदाणा पापड.
काही समजतच नाही, कळतच नाही. तर माझी व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद आणि बाय.